म्हणूनच सात मे दोन हजार पंचवीस ही तारीख भारताच्या इतिहासात गौरवानं लिहिली जाईल. एक सार्वभौम देश आपल्या भूमीचं आणि आपल्या भूमिपुत्रांचं रक्षण करतानाही किती जबाबदारीनं वागू शकतो याचा वस्तुपाठ आज भारतानं घालून दिला. भारतात घुसून भारताच्या भूमीवर भारताच्या नागरिकांना दिवसाढवळ्या गोळ्या घालणाऱ्या पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादाला भारतानं चोख उत्तर दिलं. पाकिस्तानमध्ये घुसून एक दोन नाही तर तब्बल नऊ ठिकाणी दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्त करून भारतानं दहशतवाद्यांना धडा शिकवलाच, पण या कारवाईला दहा तासही पूर्ण होण्याच्या अगोदर भारतानं छाती ठोकपणे या कारवाईची माहिती जगाला दिली. पाकिस्तान भारतावर हल्ले करण्याची हिंमत करेल तर पाकिस्तानला किंमत मोजावीच लागेल, हा इशारा भारतानं आज आपल्या कृतीतून दिला. पाकिस्तानच्या भूमीवर भारतीय संरक्षण दलांनी स्ट्राईक करण्याची ही पहिली वेळ नव्हती, पण आजच्या एअर स्ट्राईकमध्ये भारतानं जी पूर्वतयारी, जी सुसूत्रता आणि जो ठामपणा दाखवलाय तो या अगोदरच्या कारवायांपेक्षा कैक पटीनं जास्त होता. आणि म्हणूनच येत्या काळामध्ये पाकिस्तानच्या विरोधात भारताची भूमिका काय असणार याचं चित्र आता सुस्पष्ट आहे.
छह से सात मई दो हज़ार पच्चीस की रात रात एक बज के पाँच मिनट से डेढ़ बजे के बीच भारतीय सशस्त्र बलों द्वारा अंजाम दिए गए Operation Sindoor के बारे में जानकारी देंगे।
All the targets were neutralized with clinical efficiency, and the results reiterate the professionalism of the Indian Armed Forces in the planning and execution of their operations.
इस कार्रवाई में नाइन टेररिस्ट कैंप्स को टारगेट किया गया और पूरी तरह से इसे बर्बाद किया गया।
Indian Armed Forces are fully prepared to respond to Pakistani misadventures, if any, that will escalate the situation.
लष्करी गणवेशात शेकडो कॅमेऱ्यांच्या समोर भारताच्या या दोन रणरागिणी बोलत होत्या आणि फक्त भारतच नव्हे तर अवघं जग अत्यंत सावधपणे त्यांचा शब्दनशब्द ऐकत होतं. त्याला कारणही तसंच होतं. जगाच्या पटलावर एक नवं युद्ध होणार की नाही, भारत पाकिस्तानवर हल्ला करणार की नाही, याचं उत्तर या दोघींच्या बोलण्यातून मिळणार होतं. आणि या दोघींनी ठामपणे सांगितलं, भारत दहशतवाद सहन करणार नाही म्हणजे नाही.
ये इंटरनेशनल बाउंड्री से सौ किलोमीटर दूर है। जैश ए मोहम्मद का मुख्यालय था। यहाँ पर रिक्रूटमेंट, ट्रेनिंग व इंडोक्ट्रिनेशन का केंद्र भी था। शीर्ष आतंकी अक्सर यहाँ आते थे। मैं आप सबको बताना चाहती हूँ कि किसी भी सैन्य ठिकाने का निशाना नहीं बनाया गया और अभी तक किसी तरह की नागरिक क्षति की रिपोर्ट नहीं है।
सात मेच्या पहाटे भारतानं एअर स्ट्राईक केला. सकाळी अकराच्या सुमारास ही पत्रकार परिषद झाली. या अवघ्या दहा तासात जे काही झालं ते प्रचंड कौतुकास्पद होतं, कारण या दहा तासात भारताचे जे पैलू समोर आलेत ते अभिमानास्पद आहेत. एकाच वेळी अनेक ठिकाणी हल्ले. पुलवामाचा बदला घेण्यासाठी करण्यात आलेला बालाकोट एअर स्ट्राईक हा फक्त एकाच ठिकाणी केला गेला, पण पहलगाम नंतर Operation Sindoor हे एकाच वेळी नऊ ठिकाणी केलं गेलं. पाकिस्तानमधल्या गजबजलेल्या जंगलातल्या पहाडांमधल्या नऊ जागा रात्रीच्या अंधारात अचूक हेरल्या गेल्या. भारतीय विमानांनी टार्गेट केलेली ठिकाणं ही सीमारेषेपासून तब्बल शंभर किलोमीटर दूर होती. ही ठिकाणं उत्तरेपासून दक्षिणेपर्यंत एका रेषेत पसरली होती. भारत पाकिस्तानमध्ये नऊ ठिकाणी एकाच वेळी अचूक हल्ले करू शकतो याची कल्पनाही पाकिस्तानला नव्हती. अचूक नियोजन. बालाकोट एअर स्ट्राईक वेळी भारतीय यंत्रणांच्या नियोजनात काही त्रुटी दिसल्या होत्या. विशेषतः भारतीय विमानांचं पाकिस्तानात जाणं आणि परत येणं याबाबत या त्रुटी दिसल्या. मात्र Operation Sindoor अशी एकही त्रुटी राहिली नाही. भारताची जितकी विमानं पाकिस्तानच्या हद्दीत शिरली ती सर्वच्या सर्व सुखरूप परत आली. अचूक इंटेलिजन्स. दहशतवाद्यांना नेस्तनाबूत करण्यासाठी त्यांच्या ठिकाणांचं अचूक लोकेशन मिळवणं हे गुप्तचर यंत्रणांसमोर मोठं आव्हान होतं. पण भारतीय गुप्तचर यंत्रणांनी ते आव्हान लीलया पेललं. दहशतवाद्यांची नऊ ठिकाणांची तंतोतंत माहिती एअर स्ट्राईकच्या आधीच भारताकडे उपलब्ध होती. शून्य नुकसान. बालाकोट एअर स्ट्राईक वेळी भारताचं एक विमान पाकिस्तानच्या हद्दीत कोसळलं. भारताचा एक जवान पाकिस्तानी लष्कराच्या हाती लागला. हा जवान सुखरूपपणे भारतात परत आला. मात्र Operation Sindoor सहभागी असलेले सगळे जवान सुखरूपपणे भारतीय हद्दीत परत आले. भारताच्या एकाही विमानाचं नुकसान झालं नाही. भारतीय विमानापर्यंत पोहोचणं पाकिस्तानी वायुदलाला शक्यच झालं नाही.
एअर स्ट्राईकचे चित्रीकरण. बालाकोट एअर स्ट्राईक नंतर पाकिस्ताननं भारताकडे एअर स्ट्राईकचे पुरावे मागितले. दीड महिन्यानंतर पाकिस्तानी लष्करानं पत्रकारांची एक टीम बालाकोटमध्ये नेली आणि भारतानं केलेला स्ट्राईक हा दिखावा होता असं सांगितलं. ऑपरेशन सिंदूरमध्ये मात्र भारताने हल्ला करतानाची दृश्य चित्रित केली आणि दहा तासांच्या आत ती जगालाही दाखवली. त्यामुळे एअर स्ट्राईक झालाच नाही किंवा झालेला एअर स्ट्राईक अजिबात नुकसान करणारा नव्हता हे सांगण्यासाठी पाकिस्तानकडे तोंडच नाही. Operation Sindoor हे नाव पहलगाम हल्ल्यात फक्त पुरुषांना टार्गेट केलं गेलं. पत्नीच्या समोर पतीला गोळ्या घातल्या गेल्या. पतीच्या मृतदेहासमोर निर्विकारपणे बसलेली नवविवाहिता या हल्ल्याचं सगळ्यात भयावह दृश्य ठरलं. आमच्या लेकीचं कुंकू पुसण्याची हिंमत कराल तर आम्ही तुमचं नामो निशाण मिटवू हे भारताला ठणकावून सांगायचंच होतं. पण कुंकू पुसलं गेलं तरी त्याची ताकद कमी होत नाही हा संदेशही पाकिस्तानला द्यायचा होता. Operation Sindoor हे नाव देऊन भारतानं तेही साध्य केलं. दहा तासात पत्रकार परिषद. एअर स्ट्राईक केल्यानंतर भारतानं लगेच एक पत्रक प्रसिद्ध करून अधिकृत माहिती दिली. पण स्ट्राईक नंतर फक्त दहा तासांच्या आत भारतानं एअर स्ट्राईक संबंधी अधिकृत माहिती दिली. भारताच्या परराष्ट्र सचिवांनी पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादाचा इतिहास सांगितला, पहलगामच्या हल्ल्याची दाहकता सांगितली आणि हा स्ट्राईक का केला आणि भारताची त्यामागची भूमिका काय होती ते स्पष्ट केलं.
Nine terrorist strongholds in Pakistan, as well as Pakistan occupied.
आम्ही फक्त दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्त केले, आम्ही पाकिस्तानी नागरिक किंवा पाकिस्तानी लष्करी तळांना लक्ष्य केलं नाही हे भारतानं ठामपणे सांगितलं. भारताचा एअर स्ट्राईक हा युद्धाची कृती आहे असा शब्दही पाकिस्ताननं उच्चारण्या अगोदरच भारताने अत्यंत शांतपणे आपली भूमिका स्पष्ट केली.
इंस्टॉलेशन नुकसान न पहुंचे.
त्यामुळे भारत दहशतवादाविरोधात लढेलच, पण हा भारत युद्धासाठी आसुसलेला देश नाही हेही भारतानं स्पष्ट केलं. महिला अधिकाऱ्यांकडून एअर स्ट्राईकची माहिती. पहलगाम हल्ल्यात आपले पती गमावलेल्या महिलांना दहशतवाद्यांनी निर्लज्जपणे जा तुमच्या सरकारला जाऊन सांगा असं म्हटलं होतं. महिलांना आम्ही मारणार नाही असं सांगत महिलांना दुय्यम लेखण्याचा प्रयत्न केला होता. पण या दहशतवादाला उत्तर देण्यासाठी भारतीय महिला सक्षम आहेत हा संदेश भारताला द्यायचा होता. ऑपरेशन सिंदूरची माहिती जगाला देण्यासाठी विंग कमांडर व्योमिका सिंग आणि कर्नल सोफिया कुरेशी यांची निवड करून भारतीय महिलांच्या सामर्थ्याचा सार्थ परिचय भारतानं दिला.
मुस्लिम महिला अधिकारी. पहलगाम हल्ल्यात पर्यटकांना त्यांचा धर्म विचारून मारण्यात आलं. मुस्लिम पुरुषांना सोडून दिलं तर हिंदू पुरुषांना गोळ्या घालण्यात आल्या. भारतात हिंदू मुस्लिम तणाव निर्माण व्हावा हाच दहशतवाद्यांचा हेतू होता. पण दहशतवाद्यांचे असले मनसुबे भारत कधीही सफल होऊ देणार नाही हा इशारा भारताला द्यायचा होता. ऑपरेशन सिंदूरची माहिती पत्रकार परिषदेत देणाऱ्या कर्नल सोफिया कुरेशी या मुस्लिम अधिकारी आहेत. एक मुस्लिम महिला अधिकारी भारताची बाजू जगासमोर मांडते हे दृश्य लाखो शब्दांपेक्षा जास्त बोलकं ठरलं. दहशतवाद्यांसाठी थेट चपराक ठरलंय. पुलवामा नंतरचा बालाकोट एअर स्ट्राईक आणि पहलगाम नंतरचं Operation Sindoor या दोन्हीमध्ये पाकिस्तानला भारताचं लष्करी सामर्थ्य दिसलंच, पण पुलवाम्यानंतर जो एअर स्ट्राईक झाला त्यात पाकिस्ताननं भारताचा संताप पाहिला. पण पहलगाम नंतर जो एअर स्ट्राईक झाला त्यात संयमी, जबाबदार, कडक निर्णय काटेकोरपणे राबवणारा आणि पाकिस्तानच्याच नाही तर जगाच्या प्रश्नांना उत्तर द्यायला तयार असणारा भारत दिसला. Bureau report, N D T V Marathi.